नमस्कार. साडेअकराच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. काळ्या पैशावर अंकुश ठेवण्यासाठी तीस डिसेंबरनंतर अधिक कठोर निर्णय घेण्याचे पंतप्रधानांचे संकेत. पाचशे आणि एक हजाराच्या नोटा रद्द करण्याच्या निर्णयाला दिलेल्या पाठिंब्याबद्दल पंतप्रधानांकडून जनतेचे आभार. एटीएम केंद्रातून नव्या नोटा सुरळीतपणे मिळवण्यासाठी आणखी दोन ते तीन आठवड्यांचा कालावधी लागणार, अरुण जेटली. आजही सकाळपासून बँक आणि एटीएम केंद्रासमोर लोकांच्या लांबच लांब रांगा. पाचशे आणि दोन हजाराच्या नव्या नोटांची मागणी पूर्ण करण्यासाठी चलन छपाईचं काम पूर्ण क्षमतेने सुरू, रिझर्व्ह बँकेचं स्पष्टीकरण. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज पुण्यात शुगरकेन व्हॅल्यूचेन व्हिजन दोन हजार पंचवीस या आंतरराष्ट्रीय परिषदेचं करणार उद्घाटन. आणि भारत आणि इंग्लंड यांच्यातला राजकोट क्रिकेट कसोटी सामना अनिर्णित अवस्थेकडे. नमस्कार. बातम्या विस्ताराने. जपानचा तीन दिवसांचा दौरा आटोपून पंतप्रधान नरेंद्र मोदी काल मायदेशी परतले. या दौऱ्यात त्यांनी अणुसहकार्य करारासह विविध क्षेत्राशी संबंधित महत्त्वपूर्ण नऊ करार केले. जपानवरून निघण्यापूर्वी पंतप्रधानांनी कोबे इथे भारतीय वंशाच्या उद्योग जगतातल्या प्रमुखांना संबोधित केलं. याशिवाय बुलेट ट्रेनमधूनही प्रवास केला. अशीच बुलेट ट्रेन भारतात मुंबई अहमदाबाद मार्गावरून धावणार आहे. दौऱ्याच्या अंतिम टप्प्यात भारतीयांशी संवाद साधताना त्यांनी नोटा चलनातून रद्द करण्याच्या निर्णयाला जनतेने पाठिंबा दिल्याबद्दल प्रशंसोद्गार काढले. काळ्या पैशावर अंकुश ठेवण्यासाठी अधिक कठोर निर्णय घेण्याचं सूतोवाचही त्यांनी केलं.
पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटांवरची बंदी हे सर्वात मोठं स्वच्छता अभियान असून कोणालाही त्रास देणं हा त्यामागचा हेतू नसल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्पष्ट केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या जपान दौऱ्याच्या शेवटच्या दिवशी भारतीय समुदायाला संबोधित केलं, त्यावेळी ते बोलत होते. एक हजार आणि पाचशे रुपयांच्या नोटांवर बंदी आणल्यानंतरही जनतेनं दिलेल्या सहकार्याबद्दल त्यांनी भारतीय नागरिकांचे आभार मानले. तसंच प्रामाणिक नागरिकांचं हित जपायला सरकार सर्व ती पावलं उचलेल असंही त्यांनी सांगितलं. बेहिशोबी पैसा जमा करणाऱ्यांवर सरकार कारवाई करणारच अशी स्पष्टोक्तीही त्यांनी यावेळी केली.
मैं सवा सौ करोड़ देशवासियों को नमन करता हूं, सलाम करता हूं।
मैं देश के लोगों को सौ सौ सलाम करता हूं. कोई चार घंटे लाइन में खड़ा रहा, कोई छह घंटे खड़ा रहा, लेकिन तकलीफ झेली, लेकिन देश के हित में इस निर्णय को वैसे ही स्वीकार और स्वागत किया है जैसे दो हज़ार ग्यारह में Japan के हर नागरिक ने करके दिखाया।
Unless surgery is done your body, you are not healthy. You should be peaceful.
तीस डिसेंबरनंतर काळ्या पैशाविरोधात आणखीही कठोर निर्णय होण्याची शक्यता नाकारता येत नाही, असं सुतोवाचही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यावेळी केलं.
लेकिन कुछ लोग सोचते होंगे कि तीस दिसंबर के बाद तो मैं आज फिर से यहां ऐलान करना चाहूंगा कि ये स्कीम पूरी होने के बाद दूसरा कुछ आपको ठिकाने लगाने के लिए नहीं आएगा, इसकी गारंटी नहीं है. अब अब दुनिया इतनी बदल चुकी है, हमने मुख्य धारा में आप ठीक है पहले कर लिया कर लिया भाई, मैंने मौका दिया है, आ जाइए, नहीं आना है तो आप जानो, आपका नसीब जाने.
देशाचा आर्थिक क्षेत्रात जलद गतीनं विकास होत आहे, असंही ते म्हणाले. जगातली सर्वात वेगानं जाणारी अर्थव्यवस्था भारताची आहे, असंही त्यांनी यावेळी सांगितलं.
दो साल के भयंकर अकाल के बावजूद भी, स्कैर्सिटी के बावजूद भी सारा विश्व एक आवाज से कह रहा है कि बड़ी इकोनॉमी में सबसे तेज गति से आगे बढ़ने वाली अगर कोई इकोनॉमी है तो उसका नाम हिंदुस्तान है. I am F हो, वर्ल्ड बैंक हो, सब लोग एक स्वर से कह रहे भाई, I am F ने तो कह दिया भारत एक चमकता सितारा है, ऐसा कहा है. विश्व भर के अर्थशास्त्री मानते हैं कि भारत बहुत तेजी से आगे बढ़ रहा है. F D I, foreign direct investment, मेरी एफ डी आई की अलग परिभाषा भी है. पहली परिभाषा है मेरी एफ डी आई की, फर्स्ट डेवलप्ड इंडिया.
और दूसरी है फॉरेन डायरेक्ट इन्वेस्टमेंट. और इन दिनों भारत के इतिहास में सबसे ज्यादा एफ डी आई भारत को प्राप्त हो रहा है और एफ डी आई प्राप्त करने का ग्रोथ रेट भी है वो हिस्टोरिकली हाईएस्ट है.
जनधन योजनेमुळे सर्वसामान्य नागरिक बँकेशी जोडला गेला असंही पंतप्रधान नरेंद्र मोदी यावेळी म्हणाले.
अभियान चलाया कि सबसे पहले सबके बैंक के खाते खोल देंगे. अब पैसे तो थे नहीं, स्टेशनरी का भी खर्चा होता है, फॉर्म का भी तो खर्चा, आठ आना रुपया तो होता ही होता है. हमने सरकार को कहा नहीं, एक पैसा लेना नहीं, मुफ्त में खाते खोलो. तो कुछ दिन तो आप जानते हो मेरा क्या हुआ होगा, लेकिन खैर फिर सरकार में सब लोग मान गए और हमने गरीबों से कहा कि आपके पास एक नया पैसा नहीं होगा तो भी आपका बैंक का खाता खुलेगा. और देश में करीब करीब सभी गरीब परिवारों के बैंक के खाते खुल गए. इन गरीबों ने बैंक खातों में करीब करीब पैंतालीस हजार करोड़ रुपया जमा किया, पैंतालीस हजार करोड़ रुपए.
दोन हजार आणि पाचशे रुपयांच्या नव्या नोटा एटीएममधून सुरळीतपणे मिळण्यासाठी आणखी दोन ते तीन आठवड्यांचा कालावधी लागेल असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी म्हटलं आहे. ते काल नवी दिल्लीत पत्रकार माध्यमांशी बोलत होते. या नोटा रद्द करण्याच्या निर्णयानंतर सरकार परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. रिझर्व्ह बँकेकडे पुरेसं चलन उपलब्ध आहे असं त्यांनी सांगितलं. पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटा चलनातून रद्द केल्यानंतर बँकिंग प्रणालीतल्या जनधन खात्यांमध्ये केवळ दोन दिवसात दोन लाख कोटी रुपये रक्कम जमा झाली. यावरही सरकारचं लक्ष असल्याचं जेटली यांनी सांगितलं. जनतेने संयम बाळगावा आणि जास्तीत जास्त व्यवहार ई बँकिंग माध्यमातून करावा असं आवाहन त्यांनी केलं. पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटा रद्द करण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयावरची राजकीय पक्षांची टीका बेजबाबदार असल्याचं जेटली म्हणाले. सार्वजनिक क्षेत्रातल्या बँका आजही सुरू राहणार असल्यामुळे पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटा बदलासाठी तसंच एटीएममधून पैसे काढण्यासाठी आजही लोकांनी रांगा लावायला सुरुवात केली आहे. या नोटाबंदीच्या सरकारच्या निर्णयावर विविध क्षेत्रातल्या मान्यवरांनी दिलेल्या या काही प्रतिक्रिया.
ये पाँच सौ और हजार रुपए के नोट डीमोनेटाइज करने से, यानी कैंसिल करने से, मैं मानता हूं बहुत लोगों को तकलीफ हुई होगी। उनके दिल में एक खुशी ये है, ये एक उत्साह ये है, आज थोड़ी तकलीफ हमें हो रही है, लेकिन हमारे आने वाले बच्चों का भविष्य हमें अच्छा दिखाई दे रहा है।
पॉजिटिव डिसीजन है, इससे हमारा देश और तरक्की करेगा। जो जो किसी के पास बहुत बल्क पे ब्लैक मनी थी वो मतलब सारा मतलब बाहर आएगा, अगर जो नहीं बाहर लाएगा वो डिस्ट्रॉय करना पड़ेगा उसको। तो I think so बहुत अच्छा एक डिसीजन है।
जो असली मुद्दा था वो मुद्दा है टेररिज्म का, फंडिंग ऑफ टेररिज्म, जाली नोटों का, तो उसका रोकना बहुत ही जरूरत था. ऑफ कोर्स एक, एक बहुत ही सडन डिसीजन था, लेकिन ठीक है, मुश्किलें आएंगी कुछ दिनों के लिए, लेकिन वो सारी मुश्किलें टल भी जाएगी अगर हमने साथ दिया तो.
एक बहुत ही बोल्ड और इनोवेटिव स्टेप है ब्लैक मनी को बाहर निकालने का. आ, आ, हमने कभी सोचा नहीं था कि इस ढंग से भी इस, आ, कुछ इस किस्म का काम किया जा सकता है. पर I think लोगों को आ, ये समझना चाहिए कि थोड़ी इनकन्वीनियंस होगी, मगर उसका अंत में फायदा हम सबको भी होगा. और आ, मैं यही चाहूंगा कि सरकार आ, कुछ और ठोस कदम उठाए आगे कि ये जड़ से ही खत्म हो जाए ब्लैक मनी का प्रॉब्लम, फिर आगे कभी ना हो.
काळ्या पैशावर कठोर कारवाई करण्याच्या उद्देशाने पाचशे आणि एक हजाराच्या नोटा चलनातून रद्द करण्याच्या निर्णयाचं शिवसेनेने स्वागत केलं आहे. यासंदर्भात शिवसेनेचे खासदार संजय राऊत आणि अनिल देसाई यांनी केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांना पत्र लिहून अभिनंदन केलं आहे. मात्र चलनातून अचानक नोटा बाद झाल्यामुळे कोट्यवधी जनता असहाय्य झाली असून घराघरात गोंधळ निर्माण झाला आहे. त्यामुळे चलनातून बंद झालेल्या नोटांचा घरगुती उपयोगाची देयकं, पेट्रोल, कर तसंच पाणी, वीज देयकं भरण्यासाठी तीस डिसेंबरपर्यंत वापर करण्याची मुदत वाढवून देण्याची विनंती खासदार द्वयींनी वित्तमंत्र्यांना केली आहे. तसंच शासकीय रुग्णालयं, सार्वजनिक परिवहन सेवा, रेल्वे तिकीट खरेदीसाठी जुन्या नोटा वापरण्याची मुदतही तीस डिसेंबरपर्यंत वाढवून देण्याची मागणी त्यांनी केली आहे. पाचशे आणि दोन हजार रुपयांच्या नव्या नोटांची मागणी पूर्ण करण्यासाठी चलन छपाईचं काम पूर्ण क्षमतेने सुरू असल्याचं रिझर्व्ह बँकेने म्हटलं आहे. नव्या नोटा तत्काळ उपलब्ध नसल्यामुळे जनतेने बँकांचा ताण कमी करण्यासाठी अन्य मार्गांचा वापर करावा असं रिझर्व्ह बँकेने जारी केलेल्या एका परिपत्रकात म्हटलं आहे. देशभरातील चार हजार ठिकाणी सर्व चलनी नोटांचा पुरेसा साठा असल्याचंही परिपत्रकात स्पष्ट करण्यात आलं आहे.
दरम्यान देशभरात चलनात असलेल्या बनावट नोटांवर नियंत्रण ठेवण्यासाठी विशेष कक्षाची स्थापना करण्याची सूचना वित्त मंत्रालयाने रिझर्व्ह बँकेला केली आहे. बनावट नोटांची प्रकरणं आढळल्यास त्याची माहिती तपास यंत्रणांना देण्यात येणार असल्याचं वित्त मंत्रालयाने म्हटलं आहे. आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबतची माहिती जाणून घेऊया.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून छत्तीस जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज सोळा डिसेंबर दोन हजार सोळा संध्याकाळी पाच वाजेपर्यंत प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र पी बी मार्ग वरळी मुंबई तीस या पत्त्यावर पोहोचतील अशा पद्धतीनं पाठवणं आवश्यक आहे. अर्ज आणि अधिक माहिती संकेतस्थळ W W W dot D D K Mumbai dot O R जीवर उपलब्ध.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आज गोव्याच्या दौऱ्यावर आहेत. गोव्यातल्या मोपा इथे उभारण्यात येणाऱ्या विमानतळाचा कोनशिला समारंभ पंतप्रधानांच्या हस्ते झाला. या विमानतळाचा पहिला टप्पा दोन हजार एकोणीस वीस या आर्थिक वर्षात पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे. वर्षाला अठ्ठावीस दशलक्ष प्रवासी क्षमता या विमानतळाची असून त्याच्या धावपट्टीवर ए तीनशे ऐंशी जम्बो जेटही उतरू शकेल. गोव्यातल्या टुईल इलेक्ट्रॉनिक सिटीसाठी कोनशिलाही पंतप्रधानांच्या हस्ते झाली. या प्रकल्पातून पंचवीस हजार नवीन रोजगार निर्माण होणार आहेत. पंतप्रधानांसोबत संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर, नागरी विमान वाहतूक मंत्री अशोक गणपती राजू, गोव्याच्या राज्यपाल मृदुला सिन्हा आणि गोव्याचे मुख्यमंत्री लक्ष्मीकांत पारसेकर हेही उपस्थित आहेत. या समारंभात डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी स्टेडियममध्ये उपस्थित जनतेला पंतप्रधान संबोधित करत आहेत. पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटा रद्द केल्यानंतर पंतप्रधानांचं हे पहिलंच भाषण असल्याने त्याबद्दल उत्सुकता आहे. जपानचा तीन दिवसांचा दौरा आटोपून कालच मायदेशी परतलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी आज पुण्याच्या दौऱ्यावर येत आहेत. पुण्याजवळच्या मांजरी इथे आयोजित शुगरकेन व्हॅल्यू चेन व्हिजन दोन हजार पंचवीस या विषयावरील आंतरराष्ट्रीय परिषद आणि प्रदर्शनाचं उद्घाटन त्यांच्या हस्ते होणार आहे. वसंतदादा साखर संस्थेतर्फे या परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी साखर उद्योगाशी संबंधित विविध तांत्रिक प्रगती दर्शवणारं प्रदर्शनही आयोजित करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाला राज्यपाल चे विद्यासागर राव, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माजी केंद्रीय मंत्री शरद पवार आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. दूरसंचार विभागात कामाची चांगली संधी आहे. जनतेला सुविधा मिळाव्यात यासाठी कर्मचाऱ्यांनी झटून काम करावं असं आवाहन दूरसंचार विभाग सोलापूरचे महाव्यवस्थापक एस एस झा यांनी केलं.
भारत संचार निगम लिमिटेडच्या नॅशनल फेडरेशन ऑफ टेलिकॉम एम्प्लॉईजच्या सोलापूर शाखेच्या जिल्हा अधिवेशनाचं उद्घाटन करताना ते काल बोलत होते. दूरसंचार विभागातली कंत्राटी पद्धत, मनुष्यबळाची कमतरता, घटते ग्राहक, कर्मचाऱ्यांची कार्यक्षमता अशा विविध मुद्द्यांचा उहापोह या अधिवेशनात अपेक्षित आहे. खाजगी क्षेत्रामुळे दूरसंचार विभागात मोठी स्पर्धा निर्माण झाली असून कर्मचाऱ्यांनी हक्काबरोबरच कर्तव्याचीही जाण ठेवावी असा सूर अधिवेशनात व्यक्त होत आहे. पु ल देशपांडे यांच्या स्मृतीला उजाळा देण्यासाठी पुण्यात तेरावा पुलोत्सव आयोजित करण्यात आला आहे. निरनिराळ्या क्षेत्रातल्या व्यक्तींचा त्यांच्या क्षेत्रातल्या योगदानाबद्दल सन्मान करण्यात येत आहे. रेडिओ क्षेत्रातले प्रसिद्ध उद्योजक आणि कार्यक्रम निर्माते अमीन सयानी यांचा काल पुल स्मृती सन्मान पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. पुल अनेक क्षेत्रात आघाडीवर होते. त्यांची उंची कुणालाही गाठता आली नाही. ते माझे दैवत होते आणि त्यांच्या नावे हा पुरस्कार घेताना खूप आनंद होत आहे, अशी भावना अमीन सयानी यांनी यावेळी व्यक्त केली. सयानी यांनी यावेळी त्यांचे अनुभव, प्रसिद्ध कलाकार आणि त्यांचे स्वभाव, मुलाखती अशा गोष्टी सांगत रसिकांना खिळवून ठेवलं. भारत आणि इंग्लंड दरम्यानचा राजकोट इथे सुरू असलेला पहिला क्रिकेट कसोटी सामना अनिर्णित अवस्थेकडे सरकत आहे. कालच्या चौथ्या दिवसाच्या नाबाद एकशे चौदा धावांवरून आज इंग्लंडनं खेळायला सुरुवात केली. आघाडीचा फलंदाज अँडिस्टर कुकने नाबाद शतक ठोकलं आहे. तत्पूर्वी भारताने पहिल्या डावात चारशे अठ्ठ्याऐंशी धावा केल्या आहेत. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा उपहारापर्यंत इंग्लंडने दोन बाद दोनशे अकरा धावा केल्या आहेत. हवामान. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. काळ्या पैशावर अंकुश ठेवण्यासाठी तीस डिसेंबर नंतर अधिक कठोर निर्णय घेण्याचे पंतप्रधानांचे संकेत. पाचशे आणि एक हजाराच्या नोटा रद्द करण्याच्या निर्णयाला दिलेल्या पाठिंब्याबद्दल पंतप्रधानांकडून जनतेचे आभार. एटीएम केंद्रातून नव्या नोटा सुरळीतपणे मिळवण्यासाठी आणखी दोन ते तीन आठवड्यांचा कालावधी लागणार, अरुण जेटली. आजही सकाळपासून बँक आणि एटीएम केंद्रासमोर लोकांच्या लांबच लांब रांगा. पाचशे आणि दोन हजाराच्या नव्या नोटांची मागणी पूर्ण करण्यासाठी चलन छपाईचं काम पूर्ण क्षमतेने सुरू, रिझर्व्ह बँकेचं स्पष्टीकरण. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज पुण्यात शुगरकेन व्हॅल्यू चेन व्हिजन दोन हजार पंचवीस या आंतरराष्ट्रीय परिषदेचं करणार उद्घाटन. आणि भारत आणि इंग्लंड यांच्यातला राजकोट क्रिकेट कसोटी सामना अनिर्णित अवस्थेकडे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.